ताबडतोब आपण ज्या वाघ नावाच्या अधिकाऱ्याबद्दल आता सांगितलं त्याला आजपासून ताबडतोब बडतर्फ करण्यात येईल.
मंत्री महोदयांना विनंती आहे की अशा प्रकारचा बडतर्फीचा आदेश जर आपण काढणार असाल, चांगलंच आहे, अशा अधिकाऱ्यांना ठेवलंच नाही पाहिजे. पण
प्रश्न क्रमांक 2812.
छापल्याप्रमाणे अध्यक्ष.
सभापती महोदय, मंत्र्यांनी जे उत्तर दिलंय त्याच्यात जे मी प्रश्न विचारले आहेत त्याच्यात 2, 3, 4, 5 सदर प्रकरणी अनियमितता झाल्याची बाब दिसून येते. माझा प्रश्न असा आहे की अनियमितता हा एक वेगळा विषय आहे आणि भ्रष्टाचार हा वेगळा विषय आहे. या ज्या तक्रारी ज्या झालेल्या आहेत ह्या अनियमिततेबाबतीत झालेल्या नाही आहेत. ह्या सगळ्या ज्या तक्रारी आपल्याकडे प्राप्त झाल्या आहेत ह्या भ्रष्टाचाराच्या संदर्भातल्या आहेत आणि भ्रष्टाचाराची चौकशी, त्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची चौकशी आपण उत्तरात काय म्हटलंय की अनियमितता झाली आहे त्याच्या संदर्भातली चौकशी प्रस्तावित आहे. आमचा आरोपच नाही अनियमितता झाल्याचा. आमचा आरोप हा आहे की भ्रष्टाचार झाला आहे. भ्रष्टाचाराची प्रकरणं आपल्याकडे वारंवार दिलेली आहे. आपल्याकडे व्हिजिलन्स डिपार्टमेंट आहे. खाली आपण काय म्हटलंय, लाचलुचपत खात्याला जे हवंय ती माहिती आम्ही दिलेली आहे. म्हणजे लाचलुचपत खातं त्याच्यात आलेलं आहे. लाचलुचपत खातं अनियमिततेची चौकशी नाही करत. लाचलुचपत खातं स्पेसिफिक लाचलुचपतचं प्रकरण असेल त्याचीच चौकशी करत आहेत. ही प्रकरणं आपल्याकडे वारंवार दिलेली आहे आणि आपण जे उत्तर देत आहे ते अनियमिततेकडे घेऊन चाललं आहे. माझे सरळ सरळ प्रश्न आपल्याला असा आहे की ही जी अनियमिततेच्या बाजूला सारून जी भ्रष्टाचाराची प्रकरणं दिलेली आहेत, ज्याच्यामध्ये भांडार व खरेदी विभाग आहे, ज्याच्यामध्ये खोटी बिलं काढली म्हणून महाव्यवस्थापक वित्त विभाग आहे, ते वाकोडेंचे सगळे प्रताप आम्ही आपल्याकडे दिलेले आहेत. त्याला बिलं काढण्यासाठी जगताप नावाच्या वित्त अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे कमिशन खाऊन त्याची बिलं पास केली ते आपल्याकडे दिलेले आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या डेपोमध्ये हे भांडारवर जे खरेदीचे प्रमुख आहेत त्यांनी कशी कामं, आपल्याकडे दापोडीमध्ये काम आहे, आपल्याकडे कारखाना आहे, आपल्याकडे सगळी व्यवस्था असताना देखील ही बाहेर कामं दिली सगळी, म्हणजे हे सगळी भ्रष्टाचाराची प्रकरणं आपल्याकडे दिलेली आहेत. आता आपण त्याला अनियमिततेचं स्वरूप देत आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आम्ही आपल्याकडे जी प्रकरणं दिलेली आहेत किंवा आपल्या विभागात जी भ्रष्टाचाराच्या आरोपाच्या खाली आलेली प्रकरणं आहेत यांची चौकशी करून, कारण आपण याच्यामध्ये काय सांगते की चौकशी प्रस्तावित आहे, ती किती दिवस राहणार आहे मला माहीत नाही, पण ही अनियमितता नाही. भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची जी काय प्रकरणं आपल्याकडे दिली आहेत त्याची चौकशी करून आपण त्याच्यावरती कारवाई काय करणार आणि किती दिवसात करणार.
माननीय मंत्री महोदय.
माननीय सभापती महोदय, गेल्याच आठवड्यामध्ये अर्ध्या तासाची चर्चा होती आणि अर्ध्या तासाच्या चर्चेमध्ये माननीय सदस्य श्री अनिल परब साहेबांनी ह्या विषयावर लक्ष वेधलं होतं. माननीय मुख्यमंत्र्यांना त्यांनी जे पत्र दिलं त्या पत्राची कॉपीसुद्धा त्यांनी माझ्याकडे दिली होती आणि त्या पत्रामध्ये जे त्यांनी आता ह्या सभागृहामध्ये निवेदन दिलं त्या निवेदनाच्या माध्यमातून अनेक प्रकरणं त्यांनी सांगितली होती. सभापती महोदय, अनिल परब साहेब यांनी जी सभागृहामध्ये माहिती दिलेली आहे त्या माहितीमध्ये 100% तथ्य आहे. याचं कारण असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून ह्या ST महामंडळामध्ये काय चालू आहे हे मलाही कळलं नाही, कारण ते सुद्धा त्यावेळेस 2.5 वर्ष हे ह्या खात्याचे मंत्री होते, अध्यक्ष होते ST महामंडळाचे. प्रत्येक ठिकाणी ह्या गोष्टी चालू आहे. म्हणजे तुम्हाला मी एक उदाहरणच देतो, वाचून सांगतो. सदर प्रकरण संबंधिताचा कामातील निष्काळजीपणा, महामंडळाच्या होणारा नुकसानीस प्रतिबंध न करणे, नियमावलीचे भंग करणे, नियमबाह्य खरेदी प्रक्रिया राबवण्यास मदत करणे, महामंडळ ठरावाने दिलेल्या अधिकाराचे उल्लंघन करण्यास सहकार्य करणे, सोर्स प्राप्त असताना जास्त दराने साहित्य खरेदी करून महामंडळाचे होणारे नुकसान टाळण्यास कसूर करणे, अतिरिक्त खरेदी करून महामंडळाचा महसूल अडकून ठेवणे, नियमबाह्य खरेदी प्रक्रिया राबवण्यास मदत करणे, मागील तारखेचे कोटेशन आणून देणे, न झालेले कमिटी परचेस दाखवण्यासाठी खोटी कागदपत्रे सादर करण्यास सहकार्य करणे, अधिकाराबाहेर प्रथम खरेदी करून नंतर खरेदी आदेश देणे, साठा शिल्लक असताना चुकीची माहिती देऊन अतिरिक्त खरेदी करण्यास वाव देणे, दस्तऐवजातील नोंदी नियमानुसार ठेवण्यास कसूर करणे, चुकीच्या खरेदी प्रक्रियेकडे दुर्लक्ष करणे, नियमबाह्य खरेदी प्रक्रियेस प्रतिबंध करण्यास कसूर करणे, फरक देय अदा करण्यास मोघम टिप्पणीवर खातरजमा न करता स्वाक्षरी करणे, हाताखालील कर्मचाऱ्यांवर नियंत्रण ठेवण्यास कसूर करणे, अधिकाराचा गैरवापर करणे, न केलेल्या कमिटी परचेससाठी खोटी टिप्पणीवर कागदपत्र तयार करून नियमाधीन खरेदी झाल्याचे दर्शवणे, पुरेशी खातरजमा न करता चुकीची रक्कम अदा करून महामंडळाचे नुकसान करणे, महामंडळ ठरावाने प्राप्त नसलेल्या वरिष्ठ कार्यालयाच्या अधिकाऱ्याचा नियमबाह्य वापर करणे, वरिष्ठ लेखा अधिकारी यांच्याकडले दुर्लक्ष करून नियमबाह्य खरेदीस मंजुरी करणे. म्हणजे मला असं वाटतं हे सगळे प्रकरण झाल्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत चौकशा केल्या आणि चौकशा केल्यानंतर सुद्धा हे अधिकारी मात्र ज्या ठिकाणी हे नियमबाह्य खरेदीने व्यवहार झाले त्याच ठिकाणी बसलेत.
वेळेनंतर विक्रम आकडे चालू द्या.
आणि चुकी एकदा होऊ शकते सभापती महोदय, चुकी दुसऱ्यांदा होऊ शकते.
आता करायचं काय ते सांगा.
ऐका ना पुढचं जरा, मी त्या खात्याचा मंत्री म्हणून तुम्हाला ही सभागृहामध्ये वस्तुस्थिती सांगतोय. याचं कारण असं आहे की त्या खात्याचे आपणही मंत्री होतात अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, अशा ह्या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी असताना उरलंच काय? अँटी करप्शनकडे जी चौकशी चालू आहे ती वेगळी, ह्या आपल्या खात्याअंतर्गत चौकशीमध्ये एवढे निकष एखाद्या अधिकाऱ्याबद्दल प्राप्त झाले आणि तो अधिकारी त्याच खात्यामध्ये त्याच डिपार्टमेंटमध्ये अजूनही बसलेला आहे. म्हणून माझं असं म्हणणं होतं की चुकी एकदा होते, दोनदा होते, तिसऱ्यांदा होते, चौथ्यांदा होते. अध्यक्ष महोदय, चार चार गुन्हे दाखल झाल्यानंतर तो अधिकारी त्या ठिकाणी बसलाय. सभापती महोदय, माननीय मुख्यमंत्री या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. मी तर खरं विचारलं, निलंबित करून चालणार नाही, अशा अधिकाऱ्यांना बडतर्फ करायला सभापती महोदय, प्रताप सरनाईक यांच्या कार्यकाळामध्ये आणि प्रामुख्याने महायुती सरकारमध्ये जर असे ST महामंडळाचे जी लालपरी आपली रक्तवाहिनी आहे, त्या रक्तवाहिनी असलेल्या ST महामंडळामध्ये अशा प्रकारचे जर काम कोणी करत असेल अधिकारी, तर त्याला प्रताप सरनाईक आमचं सरकार सुद्धा अभय देणार नाही. ताबडतोब आपण ज्या वाघ नावाच्या अधिकाऱ्याबद्दल आता सांगितलं त्याला आजपासून ताबडतोब बडतर्फ करण्यात येईल.
प्रश्न क्रमांक 5, माननीय मुख्यमंत्री महोदय काय बोलतात?
मंत्री महोदयांना विनंती आहे की अशा प्रकारचा बडतर्फीचा आदेश जर आपण काढणार असाल, चांगलंच आहे, अशा अधिकाऱ्यांना ठेवलंच नाही पाहिजे, पण अतिशय चांगली स्पीकिंग ऑर्डर त्याच्यावर लिहिली पाहिजे. कारण आपण त्या ठिकाणी जर योग्य पूर्ण म्हणजे त्यांना एक नोटीस देणे, नोटीस देऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेणे आणि मग स्पीकिंग ऑर्डर करणे, हे जर आपण केलं तरच हे टिकेल, नाहीतर एवढे सगळे करून टेक्निकल ग्राउंडवर हे लोक परत येतात.
माननीय मुख्यमंत्र्यांनी सुचवल्यानुसार आदेश काढण्यात येईल.
येस येस,
परिवहन मंत्र्यांनी आमचा त्यांच्यावरती कधीच, आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय की मंत्री म्हणून आमच्या आपल्यावरती बिलकुल आक्षेप नाही, परंतु जे खात्यामध्ये चाललंय गेलं वारंवार आम्ही आपल्याला सांगतोय, त्यांनी बरोबर आज निर्णय जो घेतलेला आहे, आमचं तेच म्हणणं आहे, पूर्ण due process of law follow करून, म्हणजे बडतर्फ जरी केलं तरी तो अधिकारी परत येणार नाही याची काळजी घेऊन आपण त्याच्यावरती कारवाई करावी आणि ती कराल अशी अपेक्षा आहे.
ठीक आहे. काही